नमस्कार तुम्हाला ऊसतोड कामगार माझे भाऊ आणि बहिणी, माहिती का जे जे ट्रॅक्टरवर कामाला आहेत त्यांना त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की ट्रॅक्टर कारखान्याला जायच्या आधी तुम्ही तुमचे ट्रॅक्टर नीट करून घ्या जा, चार पैसे त्याला लावा आणि चांगलं नीट करून घ्या. तर ह्या बघा हे चिखलबीडचे ट्रॅक्टर आहे, कुणाचं आहे काय माहिती. ह्या काय समोरच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते. तुमचा ट्रॅक्टर आहे का ते? बरं, तर ह्या काय ट्रॅक्टर जे आहे का आक्सल मोडलाय आणि खाली गेलं, या नीट करायसाठी चालवलं होतं. हो काय आक्सल मोडलाय आणि नीट करायला हे चाललेलं होतं.
तो मालक ते ट्रॅक्टर मध्ये
तर ह्या काय कसं उलटून पडलं इथं. तर आता जेसीबी आणली आणि जेसीबी ना काढणार इथं. हो काय जेसीबी ना काय काय करतात काय माहिती. आपली गाडी नाम नेऊन लावली का, काय काय करतात काय माहिती. तर जेसीबी ना त्यांनी बोलून कवच गेलं ट्रॅक्टर खाली.
आता झालंय पंधरा एक मिनिट.
पंधरा वीस मिनिटं झाले होय. तर जेसीबी बोलवली हा.
त्या अक्कल मोडल्यामुळे आवरलोच नाही.
आणि हा
मोठ्या चाकाचा अक्कल मोडल्यामुळे आवरलोच नाही.
काय कशाच मोडलंय
मोठ्या चाकाचा अक्कल मोडलाय. मोठ्या टायरचा अक्सल मोडले. ते आवरलोच नाही.
असं झालंय होय. किती अवघड आहे आता. ते जेसीबी न बांधून काय करायचं, वरी उचलून वर
वरी घ्यायचं जरा.
अरे यातला खवा बी घाण आहे ना पाहिजे त्याचा.
लय मुडपा तुडपी झाली ते एका जागेवर कुंकून कसं फिरलंय काहीच मिळणार नाही आता.
हे इथून गेले खाली.
हो ना, सरळच गेलंय. ट्रॅक्टर आलंय वरी. काय काय होतंय टायलेचं काय माहिती.
अक्कल मोडले होते तर म्हणून खाली गेले ते. या इथं मोठे अक्कल.
वरी वाडा, वरी वाडा.
अरे हेड पडन ना खाली. हेड वडे आले पडन ना आधी तो बाहेर उच झाले.
हेड पडत नाही हे सरळ.
मटण पडतं उचला ते आता आजार झाले हेड पडन ना खाली. अय अय ए यार रामू हेड पडन ना खाली. हेड पडन हेड
सध्या टेरिंग अशी का टेरिंग? हा. अक्कल मोडल्यामुळे ट्रॅक्टर तिकडे खाली गेलाय.
त्याला कमाल वाटायली बा. हाऊसिंग मोडली, अक्सल नाही मोठी हाऊसिंग.
मस्के तुमचे बी ट्रॅक्टर चांगले करून न्या जा गॅरेजला बिरेजला लावून
कामाला चाललं होतं नाही.
पुन्हा. हा मग तेच म्हणलं ना, कामाला चाललं होतं हे. बाबा वायर तुटलं ना.
ए यार लावड्या वायर चांगल्या आणायच्या ना.
मला उतरून बघावंच लागतं बरं. ट्रॅक्टर बघितल्याशिवाय नाही आता.
पिन काढा, पिन काढ.
सारखा पुढे सारखा.
पिन काढा, पिन. नाही आता पप्पा हे नाही एवढं काचच नाही.
निघती. ओ ह्याला ह्याला ढाका लावून वरी उचली का?
नाही नाही. हा
मोडत असतंय ते. अहो आधार करा, पिन काढूस तर. हा, मोडलं तर मोडलं.
हे काय
हा, टायलीची पिन काढल्याशिवाय हेड निघत नाही. टायर अडकून बसलंय.
थांबा, हे मोठं वायर तर बघू आधी. हे टाक टाक टाक.
टायली टायली होत नाही सरळ. मोठ्या टायरात अडकलंय, मोडन. मोठ्या टायरात अडकलंय.
मोठं टायरच निघून पडून इथं अडकलंय.
ह्याला डबल करायचं, ह्याला डबल.
हो का, हे असलं अक्सल मोडलंय बघा.
दडीला दडी नाही जमत ह्याला.
लावली हे खाली पडत नाही.
खाली जरी राहिलं का काही करून नुसतं उदी घासायचं.
अरे घासलं तर ते
घासला काय म्हण घाल
का घासलं?
घासल्या काय म्हण का
असेल घासलं काय बघा.
काय होत नाही आजकाल ते बदलायचं सगळं, ते हाऊसिंगच बदलावं लागतं.
ते आक्षर म्हणून आक्षर म्हणतो तो.
त्याला काय होत नाही. हा, मग हे काय लावलं मग काय कर ते तिथं मध्ये लावायचं.
काय कर
चला झाली थोडी नुकसान होतच असते.
काय झाले? लय नुकसान झाली थोडी नाही, चांगलं ब- पडलंय ते.
आता ते हेच खोलावं लागतंय, हाऊसिंग हाऊसिंगच खोलावं लागते ती.
हाऊसिंग खोला लागती. हा, असं येत नाही वरी ती, वरी येत नाही ट्रॅक्टर ती.
असं येत नाही आता. येते वर येते की ते वायर तुटलं ना,
वरी घ्या म्हणून त्यांना.
वायर तुटून माघारी गेले. चला
काढा हेड आपल्याला नादच काय तेवढा.
वाढायले वाढायला ना इकडं अलीकडे. तिकडे जायचं का बघ, नाही टाका जाऊ देतो.
अलीकडे वडा, अलीकडे.
बघ हात जीव कसा होतोय.
आलं आलं, येऊ द्या.
जेसीबी मागे घ्या म्हणा, जेसीबी. अहो थोडी जेसीबी मागे घ्या. थांबतो मग.
किती झाड बघ ना, चाक मोडलेला आहे तरी पण.
इलाज नाही ना, इलाज नाही ना, मालक आहे शेवटी
हा, मग तसंच असतं ड्रायव्हरचं जीवनच लय बेकार असतं.
हो
काय करतात.
मालक असलं कोणी असलं तरी बी जीवनच ड्रायव्हरचं बेकार आलं.
हा
मालक असला तरी माणूस आणि ड्रायव्हर असला तरी माणूसच आहे ना, माणूसच आहे का नाही?
इलाज नाही, वाहन खाली जात नाही. फोन होता काय मग लक्ष येत होता तू फोनवर.
काय करला? एक ह्यांच्या संग रेस घ्या बरं. प्रत्येक व्हिडिओ असतो ना तुमचा लाईक माझा.
पाणी टाकाय पाहिजे ना.
बघा ना जरा सांगायचं.
ते जेसीबी पुढे घेत ना जरा.
मारण्याचं पलीकडे तसं नाही ते हे का जेसीबी थोडी थोडी पुढे घ्या ना म्हणा आला आला.
ओ ड्रायव्हर, थोडी जेसीबी मागे घ्या ना.
माग माग परत घ्या ना.
अरे हे राहिला जॉक. जॉक राहिला, जॉक राहिला.